साजरा केला बच्चा? हो बाई, स्वयंपाक पाण्यात तशी हुशार आहे. असं का? <laughs> जा बाई, करतो धंदा काही असेल तर. कुठलं गोबी राहतं, साड्याच घालते नाही? <laughs> चांगला आहे माय बाई, चांगला आहे बाई, साडीच घाला माय. अ, हो हो, साड्याच घालते. <laughs> आता नाही काळ्यातली पोरगी आहे हा? <laughs> अ, पण मस्त आहे, पाहिलं ना? हा तेच म्हणलं ना, साजरा आहे. योगिता जाय तू पायाला ताटवाळ्याची तयारी कर. ओ my बाई, येता केता हो जेवण स्वयंपाक नाही हो पोरी, हो स्वयंपाक गिपाक नाही कर लागत, संध्याकाळचा करतो आता खायले हो. ओ my बाई बाई झालाय तिचा स्वयंपाक. सांगू माय, आता काय स्वयंपाक केला माहिती? तुमचे जेवण राहिलेच का अजून? नाही झाले होते. हा माय, तुमचा फोन आला, तुमच्या भावाने सांगितलं अं, बाई येऊन राहिले, पाहुणे येऊन राहिले, तर लागे स्वयंपाकाला सुरुवात केली लागे. हो पूर्ण आता स्वयंपाक केला म्हटलं, तिच्या हाताने केला, स्वतः केला समजा. <laughs> आता जेवा ना पाहा ना, तुमचीच लेक होय माय. हा <laughs> पा कसा केला तर. जाय बाई योगिता जाय, तयन का तयन राहिलं तिचं. मॅच म्हणलं तिला, म्हणलं राहू दे मग करजो, अं, गरम गरम साजरे लागते. जाय बाई कर आता.
माय बाई हो, स्वयंपाक गिपाक करून ठेवला नाही? तशी धंदा पाण्यात हुशार आहे नाही, करते गिरते.
हो बाई, स्वयंपाक पाण्यात धंद्यात हुशार आहे. हो.
तशी बोलायला चालेल तो आणि तिचं जमते का? आता काय म्हणा, इतक्या लवकर काय खटके उडणार आहेत?
<laughs> सांगू माय, आता खटके उडून काय करता माय? हा एकुलती एक सून आपल्याला का दोन चार असला तर नेरी गोट, हिच्यात राहू, हिच्यात नाही जमलं तर तिच्यात राहू, तिच्यात नाही जमलं तर तिच्यात राहू. हा अति काही पर्याय आहे का आपल्याला? एकच पोरगण एकच सून. हा <laughs> खटके उडून काय करता माय, तिच्याच हातचं पाणी प्यायला लागते शेवटी.
हो माय, बरोबर बोलली हो. माय रत्नात लय सुधार झाला माय बाई. लय दिसाना आलं माय की सबन बदलल्या बदलल्यासारखेच दिसतात. माय भाऊजाई बी मला लय बदलल्यासारखे दिसून राहिले, नाही तर रत्ना इतक्या वाखोळ काही मासंग बशीन आणि बोली अं, तिचं बायका लागे सून नाही आली तर सुधारली बाई व. सुनीनं सुधरवलं वाटते माय. शिटूचं कसं आहे व?
चांगलं आहे माय बाई, मस्त. आता गेली दोन तीन दिवस झाले समजा. हो.
हो ना, पोरग मोठं दिसत असेल आता.
हो आता वजे वजे साडेचार पाच महिन्याच होते ते ना.
हो ना, दवाखान्यात गेली मी पाहिले, मग त्यापासून नाही आली?
नाही, त्यापासून नाही आली आता, आताच गेली ना बाई, अं, पाच सहा दिवसही नसते झाले, तिचं समज झालं मग गेली.
हा ना, नाही, बरोबर आहे ना, असं असं हा का.
आई इकडे येता का? अ, काय हो बाई, काय म्हणते तर पाय तुम्ही.
माय बाई रत्नाले बाई सुनेनं लस लवकर बदलवलं बाई. निरा एका दवानं रत्ना सुधारलीच माय, लस माणूस किती झाली. नाही ते हे रत्ना माय माय भाऊज मला चहा आले नाही विचारे, आज जेवण करून खरंच सुनेनं केला वाटते बाई स्वयंपाक. सून हुशार आहे बाई व, साजरी आहे बाई व, बरं झालं माय मग. जाऊ दे माय, भावाचं तरी चांगलं माय सून साजरी भेटली तर. बाय कोणता आयुष्यभर तमाशेच केले, आता सून साजरी राहीन त्या संगत तर त्याचं म्हातारपण तरी सुखात जाईन माय.
अरे बाबू, ओ मा कुती मा काका जोल आला. बाबूची झोपा झाली आणि बाबूजवळ कोणीच नाही. काका आहे ना? हा काका आहे ना बा? ओले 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 ओले, आईला आईला आवाज देऊ का आईले? वहिनी या, श्याम उठला. वहिनी या हो, श्याम उठला हो. पाहिजो नाही तर मुतशील का मा अंगावर. थांब थांब, अबे तू बुचन तुला लावेला की नाही पाहू दे मला ते, नाही तर मायला सारे कपडे ओले करशील. अबे वहिनी वहिनी ये यानं चुकिली. अबे अबे कसा बे, सारे गरम गरम लागू राहिलं मला ह्यातलं का? अरे अरे अरे, हे तो काही आले का? तूच माझ्या अंगावर सु करतो, तूच लढतो. अबे काय झालं? लढू नको ना, लढू नको ना, जाऊ दे जाऊ दे, केली तर केली, लढू नको ना. अरे आई वा, अ वहिनी हा लढून राहिला. अबे लढू नको ना, लढू नको ना, जाऊ दे ना, जाऊ दे ना, काही होत नाही ना.
का रे ते नाही का ते? ओ my, का रे उठला का तो? अन ही कुठे गेली वहिनी, कुठे गेली?
आता वहिनी ते वर कपडे टाकले होते ते आणायला गेले. गेले की बरं यानं सुकेली माझ्या अंगावर, सारे कपडे ओले केलेले का ना, सर गरम गरम कसं तरी लागून राहिलं मुले. घे गेले आणि लढती लागे वरून. चोर तो चोर, वरून शिरचोर, माझ्या अंगावर मुतला आणि लढती लागे.
<laughs> सांग माय कसं रे, तसं नको करू त्याला. थांब थांब, मी घेतो त्याला, थांब. मग त्याला झोपेतून उठलं की त्याला <laughs> एकदम मांडीवर घेतलं ते त्याला. सून अशी आली का? थांब, दे दे माझोड दे त्याला.
आगे हे थोड्या वेळ घेतलं नाही लाड करतो लेकाचा, माझ्या अंगावर सू केली.
अरे मग काय झालं, सु केली सु केली वाले. ओ मग श्यामा, श्यामा काका कसा करते रे? श्यामाले काका वनवन करते का? सु केली तर बोलते. आ त्या काकाला म्हणा लहानपणी तू तर लय बाथरूम मध्ये जात जास म्हणा सुले. आ चालला मोठा मला लेकराले बोलते. ये बाई, ये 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 मा ये ये रे बाबू ये. ओले बाबू, याच्यात दिकावून टाका हे. आ ते दिकावून टाका, काही नाही घालला का त्याला, राहू द्या तसंच, बरी हवा लागते. आ
आई तुला तुला गंध गंध नाही वाटत का हो? हा सु करते शी करते ते वहिनीला नाही वाटत का बाई हा शी करते तर?
<laughs> त्यात काय गंध रे, चालला मोठा. लेकरं आता लेकरं सुस्ती करतच असतात. आ काका बल्ला चोकटायचा आहे. अ लय बामणे आहे ते, लय त्याला रेष येते याची त्याची, सूची रेष येते, शीची रेष येते. हो, आणि काकानं तर लहानपणी कुलूपच लावून घेतलं होतं आणि काहीच नाही करे, सुना करे ना शीना करे. मा बाबूले येऊन बोलला, मा बाबूले बोलला. थांब थांब थांब, याला मारू का आता? हा अरे मा बाबूले बोलला.
<laughs> पाय बाई पाय किती बदमाश आहे. म्हणते की हो म्हणते आहे ना, मार म्हणते मुली नाही का रे? होय का रे श्यामा, मी लाड नाही करत का? हा तू सु केलं म्हणून म्हटलं ना, लगे मार म्हणते का मले? हा मी काका हो ना.
<laughs> तो काल काय म्हणते रे बापा, तो आ करते आपण बोललं की आता कंठ फुटते ना, आ उ या करत कल्ला करते. काय समजते त्याले? देवरूप आहे तो, देवाचं रूप आहे, काही कळत नाही बिचाऱ्याले.
<laughs> काय कसं राहते तर मला सोडायला लागला की रडायला लागला, पण सुबी करून टाकली माझ्या अंगावर गिदाळ्यानं. आता मी हा पॅन्ट काढून टाकतो.
हा, जाय काढून टाक आणि तिकडे बाथरूम मध्ये ठेवून देजो, सकाळी धुईन आता मी तो. अरे उठला होता का? हो उठलंय आम्ही, आणि काकाले परसादी दिला आणि सारच झालं.
वहिनी यानं माझ्या अंगावर सुकिली.
<laughs> केलीच ना. हा लय लपत जा इकडे तिकडे, घेत ना जा त्याला मांडीवर. सु करते वहिनी, तशी करते सु करते, मी घेत नाही. आणि पा घेतलं तर कशी केली. त्याला तुम्हाला प्रसाद द्यायचाच होता ना, त्याला वाटलं सगळेच झाले घरातले आबापासून. आ आजी तर बरं रोजच नांदतो मी, <laughs> पण काकाच सुटले म्हणून त्यांना आज तुम्हाला बरोबर प्रसाद दिला.
अरे नाही नाही, काय राजू बापू, आता काय निघता तुम्ही? नाही नाही, आले थांबा, आलात वर थांबा ना. आता का आले थांबा लागते? हा पाहुणा आला नाही तर तुम्ही पाहुणचार करून ठेवला म्हणजे तुम्ही बिदाई पहिलेच ठरवून ठेवली ना, ये बापा जेवण चालला जाय. हा मग काल राहणार आम्ही. हा आता पाहुणचार राहिला असता तो नाही गोट की बा पाहुणचार राहिला, पाहुणे आले पाहुणचार होईन, आज पाहुणे आले सकाळी पाहुणचार, परवा दिवशी पाहुणा सार. पण तुम्ही तर बापा बापा पाहुण्याले घरातही नाही येऊ दिलं तर पाहुणचार तयार ठेवला. चल येन जेवण चल निघ, एवढं काही ते मले. हा गप्पा लाव का मी मॅटा दिसतो का तुम्हाला? बरं एक नंबर मध्ये रिकामा दिसतो का मी? मला लय काम, मी लय बिजी माणूस. हे तुमची बहीण सुचू देत नाही म्हणून आणलं तिले, नंतर मला टाइमच नव्हता म्हटलं, अर्धा घंटाही मा निघत नाही, एवढं बिजी काम आहे मला. अरे नाही नाही बाप्पू, अरे काय राजू, ते पाहुणचार ते आता एक पाहुणचार झाला म्हणून झालं का? हा तुम्ही काय एका पाहुणचारावाले पाहुणे हा का बा? हा <laughs> नाही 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 सकाळी दुसरा. हा आज पूर्ण झाला म्हणून काय झालं, सकाळी दुसरा. अ मी गाडी खायला येलो का, मला काम आहे म्हटलं. फार आगो आहे पाहुणा, काय काय सांगावं कधी कधी खेळा ना शकूट काय करते घरी जाऊन काय सांगा, पण फारच आगो माणूस आहे. आता आला नाही तर पाहुणचार केला तर तितक्या तिडेलपणा करून राहिला. म्हटलं बापू करता काय घरी जाऊन, थांबा ना. आता बाई बी लय दिवसानं आली तर म्हणलं तिचं बी राहीन होती. तुझी बहीण राय ना बापा, आपण का नाही म्हणतो. अ ती ठेवून घेतलं तिला चालते, मला काही गरज नाही, काही कामाचे ना कामाचे. काय राजू बापू, काय राजू, काय काय राजू, खरंच सांगून राहिलो मी, का भेटतो काय ते तोंडावर म्हणतो. काय कामाची गोष्ट आहे हो? हा काय मी हा म्हणून मागवलं म्हटलं, मी हा म्हणून मागवलं, तुमच्या अंतरात्म्याला विचारा, तुमच्या बहिणीचा निभाव झाला असता का? हा काय एक एक वारच नाही देऊ शकले ते माझ्या घराले ना, काही नाही. माय माय बाप नातू नातू करून नेले बिचारे, दिले नातूचं तोंड नाही भेटलं, पायाला भेटलं. हा माय माय किती तरसच जाय म्हटलं नातवाले मांडीवर खेळायले. काय काय सांग ना. हा पाय गुण पाहायला तर काहीच नाही. वावराईन गावात म्हटलं आमच्या, अरे दोन एकरावाले कुठं नाही घेत लक्ष्मी, त्या बायाच्या पायात लक्ष्मी नांदते, हे अवदसा आपण पेराव काय आणि उगवते काय, अशी गती आहे. अरे बा बरंच बरं आहे, मी हाव म्हणूनच आहे, नाही तर काही खरं नसतं, सांगून ठेवतो स्पष्ट.
काय राजू बापू, काय बी आता अ, आ- आता ते अं, अं, त्यात त्यात बाईचा काय दोष आहे मला? कहू बाईचा दोष नाही तर काय ना, समजा बाईचा दोष असते. हा, अरे माणसाची प्रगती व्हाव की अधोगतीला लागा हे बी बाईच्या जाती असते म्हणलं. अरे मी पाहिले ना बा, लय माणसं पाहिले ना, लय घरं पाहिले ना, काहीच नसते ना, निरा टमरेट यातले का. पण बाईचा पाय कोण लागला की ओशी गगनाले हात वेल पोचतात म्हटलं त्याचे. रामचे बा मामा राजू नाही नाही बोल बोलले ना त्याला, त्याला त्याला- त्याला बी कळलं पाहिजे. अरे बा सोपं नसते, सोपं नसते. मग लय माझ्यासारखं तर कोण सैन नाही केलं, कोणी सैन नव्हतं करत, कोण नव्हतं सैन करत. सांगा काय हा अं, एक राजू घराला वारस नाही, काही नाही, आयुष्य चाललं मरणाच्या टायमाला. बापू राजू मी बी तेच म्हणतो आता काय आता नशिबाच्या गोष्टी आहेत राजू त्या. हा त्यात मा बहीणचा काय दोष आला? आणि म्हटलं आता आता या वयात काय तिले असं काही म्हणून तर आज म्हणजे म- म- मन दुखते तिचं, दुसरं काही नाही. तिले का वाटत नाही का राजू? हा तिले का वाटत नाही का? ति- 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 तिले बी वाटते, मी तर म्हणतो तुमच्यापेक्षा जास्त वाटते, पण आता काय करेन तिच्या हातात काय आता. बाबा काही ऐकून घेतात त्या मामाचं झटका ना मला चांगलं. हा त्यात मग आताचा काय दोष आला? चला म्हणा दवाखान्यात करा म्हणा तपासण्या, म्हणजे समजतील दोष कोणात आहे. असं थोडी आहे बाईतच असू शकते, माणसात बी दोष असू शकते. म्हणा म्हणा बाबाला आता मी म्हणलं तर फालतू वातावरण चिघळीन ना, तर अतूनच नेतो या बुड्याला दवाखान्यात. चल बोला इतर राहून राहिलं आपल्याला वाटतं जाऊ द्या बा मामा होय मामा होय मामा होय, आत्याच्या निरा निरा लयच करते, अजून बी आत्याला सतावते. हा दवाखान्यात कोण नाही येत मग चालणार ना दवाखान्यात. हा सबन तपासण्या करू तुम्ही. माय बाबा बोल देत नाहीत ना, मग आता मामाला होते सारखं गेलं असतं म्या. म्हटलं मामा राजू अं, सो सोप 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 सुपारी आण जाय, पान पान आण ना जाय. हो अह, म्हटलं जावई बा अ, अ, त्या म- म- मा बहीणचा काही दोष नाही राजू त्याच्यात. नाही रे समजा दोस्त मास आहे, मा घराण्याचा आहे अख्ख्या. मी तुम्हाला मा खानदानाचा दोष आहे, तो बहीणचा काहीच दोष नाही. नाही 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 तो बहीणचा दोष असूच शकत नाही. हो हो मला आहे ना. अ, मी मी तसं नाही म्हणत बाप्पू. अ, अ, म- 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 म्हटलं अ, जाऊ द्या, न- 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 देवाची देवाची इच्छा म्हणावं आता ते दुसरं काय नाही. अ, म- माणसाला तसं नशिबाच्या पुढे कुठे जाता नाही येत. नाही जसं जसं नशिबाच्या पुढे अं, हात टेकाच लागतात माणसाले. तशी माझी बहीण लय साजरी आहे बरं, पाय कोणाच्या बाबतीत कर अं, तिचा दोषच नाही. अं, पाय कोण लय साजरे आहेत मा बहीणचे. अ, अ, तु- तु- तुम्हाला अं, लय पाय गुण लागले म्हटलं मा बहीणचे. अ, अ,
रमेश बस झाले, लय पायगुण लागले मला हो. <laughs> आता त्या सुनीले पाहिले आलो म्हणलं आता आपण आपलं काय राहात घाल ग ती पिसत बसता. हा माझे गुणदोष आहेत आयुष्यभर मला सुनावतच आले ना, आता का त्या भासुनीच्या देखत बी सुनावता का? हा राहू द्या, आपल्या घरी जाऊन आपल्या नशिबाचे भोग भोगू आपण. हा अति काय आले आता फालतू, आता तेच त्या रमेशला काय सांगा लागते, हजार खेप आलं की त्याला तेच सांगता. हो बापा साऱ्या दुनियेचे दोष मातच आहेत, तुमच्यात काही दोष नाही बापा, तुमचे लय लाख उपकार की मला निभाव केला तुम्ही.
त्याच्यासाठी तर मी तुमच्या आयुष्यभर बापा आरुणीच हाव. आ पण आता आज टाइम नाही म्हणलं हे विषय काढायचं. आज आपण त्या नवीन नवरीला पाहायला आलो, त्याच्या घरी आनंदाचा सोहळा झाला, त्याची नवीन सूनवायरी घरात आली, काले आपलं राड गाडवं लावता काय म्हणेन ते पोरगी. हा जाऊ द्या ना.
ओ तुला सरम लागते नाही हो म्हटलं रमेश <laughs> सांगायचं राहिलं तो बहिणीला मग सरम लागते म्हटलं आता. हो मा बोलायची तिला लाज वाटते, मला कुठे न्यायला तिला सरम लागते. हो तुझी बहीण लई स्टँडर्ड झाली आता. हो नवऱ्याची सरम लागते तिले.
सांग काय करा बाई आता. मी का तसं म्हणलं का बाबा, असं म्हणलं फक्त की त्या नवीन सैन सुनीच्या देखता काय साजरं लागत नाही. हा ते अं, ते ति- तिला पाहायला आलो, तिला पाहू आशीर्वाद देऊन चाललो जाऊ. हा
हा मग तेच म्हणलं म्या, चला म्हणलं झाला नाही तर तो भावानं पाहुणचार करून ठेवता. तो बी लय हुशार आहे म्हटलं, तो अख्खा खानदान हुशार आहे. <laughs> अं, रमेशला म्हटलं तसं काही नाही, <clears throat> पण म्हटलं मला लय काम आहे, बिजी आहे बांधकाम, तो चला म्हटलं चला, नाहीतरी पाहुणचार झाला सारं झालं. आता का हाकलून द्यायची वाट पाहता का?
अ, म्हटलं भाऊ आता माय पाहुणचार आम्ही अ, तसंच करून ठेवला होता म्हटलं बापा. आ अन काही घाई असते माणसाले, काही काय असते, पण आता राहा ना, आ रातभर राहा, आ जसं काय चाललं जाय का बरी.
नाही नाही अं, मला काम आहे, चलो तू चालतं करायचा नाही आत्या थांबती.
अरे राजू मी काय थांबू बाबू, हा? त्याच्या संग आली त्याच्या संग जातो. हा, अ, अ, तो बायकोले पाहायचं होतं म्हणून आलती. हा? जातो आता मी, काही थांबवत नाही मी, मला काय थांबवतो रे, त्याच्या संग जातो बाबू मी. हा? अं, येजो ना माझ्या घरी येजो सुनीले घेऊन. हा
नाही नाही थांबा ते अं, थांबा आता ते अं, अं, तुले का थांबू नका बासुरी जवळ शिकव जर तिले काही. <laughs> अं, म्हटलं मामा <laughs> अं, तुम्ही बिजी हा, तुम्हाला काम आहे तर तुम्ही जा बुवा. आता कसं नाही तर तुम्हाला म्हटलं राहा, पण आता तुम्हाला काम आहे तर तुम्ही जा, मी आत्याला आणून देईन एका परी दोन तीन दिवसानं. हा ते तसंही मा आईले जा लागेन ते मा- मामीचा आई तुला जायचं आहे ना, त्या मामीचा फोन आलता ना, मग जाय तू, आत्या थांबते घरी.
हा अ, मा का अर्जंट आहे जा ना. हिच्या भरोशावर काय ठेवू माय योगिताले. किती झालं तर हे माई ननद दिन बाई एकाच्या दोन करून मा सुनीचे कान भरून माय विरोधात. माय बाई पहिलं सांगीन ना, रत्नी अशी करत जाईन, रत्नी तशी करत जाईन, रत्नीनं असा त्रास दिला शिटुले आणि तसा त्रास दिला शिटुले, सबन सांगीन माय हे. आणि मग योगिता मले साजरं पाहत जाईन का? नाही माय, मी हिच्या भरोशावर योगिताला सोडून नाही जात.
बरं चालते, मला काही फरक नाही पडत, तुमचं झालं की आणून देता तिले.
अ, अ, आता तुम्हीच घरी जाऊन काय करता म्हणलं, अ, थांबणार नाही तर स्वयंपाक पाण्याची पंचायत पडते पा तुमच्या.
काय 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 मी काय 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 वाबायातून पडलो का? हा मग भाऊ भाऊ नाहीत का मला देणार नाहीत का भाकर? तुम्ही तुमचा विचार करा. येतो म्हटलं. हा चालेल का बापू? अरे बापू खरं थांबा म्हटलं ना. नाही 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 मला काम आहेत. ते तू बिन थांबते ना, आणून देतो तुमचं काम झालं की.
अरे बापू थांबा ना, मी फाटक सोडून देतो ना तुम्हाला. नाही नाही, अजून आपले पाय सलामत आहेत, अजून ते टाइम नाही आला आपल्यावर. जातो मी.
जाऊ दे रमेश, जाऊ दे, लय पावरात येते तो माणूस. तमाशा केल्याशिवाय त्याला जमतच नाही काही. म्हटलं आलं उभ्या उभ्या तर नाही सुनवाई देखता तरी तमाशा करणार नाही, पण त्याच्या खानदानातच पेरेला आहे ते तमाशा करणं, त्याला सुकान खाणं येतच नाही. नशीब फुटलं मला. काय पाहिलं तर काय सांगा मग बापानं, देवाने माझ्या नशिबात गोटी लिहिली आणि बापाने लिहिले, असं घर पाहून दिलं. देवाला तर माझ्या नशिबात काही आनंद चूक काही लिहिता लिहिता आलंच नाही.
आत्या तू काय लढतो, तू काय टेन्शन घेतो, जाऊ दे गेले तर जात ना मग, का लहान आहेत का ते, जाते ना घरी. तुला नेऊन देईन मी चार पाच दिवसांनी, राहायला चांगली. बाई राजू म्हणते ते बरोबर आहे, राय जाऊ दे, सवयच पडली त्या पाहुण्याला.
हो ना बापा, त्याला तर तमाशे करायची सवय पडली आणि मला ते सहन करायची पडली. देवाने एक मात्र लय केलं, मला सहन करायची ताकद लय दिली बरं बाबू. काहीच होत नाही म्हणे, काहीच होत नाही ना. मी तर म्हणतो मुटकून अटॅक या फुटकून माझ्या जीव निघून जा, पण काही होत नाही रे. धडाल लोकायले बिमाऱ्या होतात रे रमेश. ऐकलं की या बाईला अटॅक आला, त्या बाईला कॅन्सर झाला, त्या बाईचे लिव्हर गेले, त्या बाईच्या किडन्या गेल्या, मा काहीच जात नाही रे. हा एवढं रट्टे गट्टे खाऊ मानना आयुष्य चाललं, पण उसक मला काही होत नाही. मला तर वाटतं मुटकून जीव निघून जा मला बापा, जाय तिकडे साऱ्या गावातून मी सुटा. पण देव तर तेवढंही ऐकत नाही रे बापा मला, तर दुसरं काय ऐकीन.
बाई मॅटर्स तो काही बोलता.